जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलपटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी नुकतंच एक पत्रकार परिषदेमध्ये विधान केलं. उद्धव ठाकरे म्हणाले की महाराष्ट्राचा कोर्टाने अवैध ठरवलेला बंद हा विकृती विरुद्धचा बंद होता आणि या विकृती विरुद्धचा बंद करण्याची परवानगी आम्हाला कोर्टाने दिली नाही. आता ते काय म्हणाले त्या विकृती विरुद्धच्या बंदाच्या बाबत ते तुम्ही आधी ऐकून घ्या.
उद्याचा बंद हा विकृती विरुद्ध होता. माननीय उच्च न्यायालयाने तत्परतेने या बंदला मनाई केलेली आहे. एका गोष्टीचं मला बरं वाटलं की न्यायालय एवढ्या तत्परतेने हलू शकतं, हे खरंच कौतुकास्पद आहे की माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय हा आम्हाला मान्य नाही, परंतु कोर्टाचा आदर हा ठेवावा लागतो. या निर्णयाच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात आम्ही जाऊ शकतो.
ऐकलं? आता हे ऐकल्यानंतर विकृती नेमकी काय असा प्रश्न माझ्या मनामध्ये पडतो. कशाला म्हणायचं विकृती? म्हणजे ज्या बदलापूरमध्ये घटना घडली ती विकृतीचं प्रतीक होती, ॲब्सोल्युटली विकृतीचं प्रतीक होती. म्हणजे अशा विकृत माणसाला भयंकर शिक्षा द्यायला हवा हे तेवढंच खरं आहे. पण बदलापूरच्या निमित्ताने जी विकृती समोर येते आहे त्याला काय म्हणायचं? कारण हे आंदोलन शब्दशः अक्षरशः पूर्वनियोजित होतं हे कळायला लागलंय आणि त्याचं स्पष्टीकरण उद्धव ठाकरे गटाच्याच नेत्याने दिलेलं आहे. ऐका.
वरच आपल्याला पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे की घटना 12 तारखेला घडली आहे. 12 तारखेच्या घटनेची FIR 16 तारखेला झाली आहे. 17 तारखेला लोक रस्त्यावर यायचं म्हणत होते आणि या सगळ्या लोकांनी कायदेशीर सल्ला ऍडव्होकेट वाणीला मागितला. वाणीने मला फोन केला तर मी स्वतः सांगितलं की अरे 19 तारखेला राखी पौर्णिमा आहे, 19-20 ला काही होता कामा नये, आपण हवं तर 22-23 ला जाऊया. हे मी अगदी माझ्या सुरुवातीच्या कथनामध्ये सांगितलं.
सुषमा अंधारेंचं Mumbai तकशी बोलतानाचं हे विधान, मी सांगितलं, मी ठरवलं, पुन्हा करूया, नंतर करूया, हे सगळं ऐकल्यावर कळतं की हे पूर्वनियोजित होतं. रेल्वे स्टेशनवर बदलापूरकरांनी केलेला बदला नव्हता, तर तो राज्य सरकारला अडचणीत आणण्यासाठी पनवेल, नवी Mumbai, मुंब्रा या ठिकाणावरून आणलेली माणसं होती.
हे अगदी स्पष्ट होऊ लागलेलं आहे. आता रेल्वेच्या CCTV फुटेजमधून, मीडियाच्या फुटेजमधून एकेका माणसांची ओळख होऊ लागली आहे आणि हे सगळे मुक्काम पोस्ट बदलापूरचे नव्हते हे कळू लागलेलं आहे. विकृती कशाला म्हणायचं मी सांगतो, मी सांगणार आहे विकृती कशाला म्हणायचं हे मी नीट सांगणार आहे. जरा तारखा वगैरे सगळं नीट सांगितलं पाहिजे, कारण 2019च्या शेवटी शेवटी उद्धव ठाकरेंचं सरकार सत्तेवरती आलं आणि 2020च्या एप्रिलपासून कोरोनाने देशात कहर माजवायला सुरुवात केली. या कोरोनाच्या काळामध्ये जग बंद होतं, लोक हवालदिल झालेले होते, अडचणीत सापडलेले होते. त्यावेळेला महाराष्ट्रात काय घडत होतं? विकृती याला म्हणतात. मी एक एक तारखा दाखवतो, बघून घ्या. 17 जुलै 2020, पनवेल, Mumbai जवळचं शहर. या पनवेल शहरामध्ये क्वारंटाईन सेंटरवरती एका महिलेला लुटल्या गेलं, क्वारंटाईन झालेल्या. ती कोरोना बाधित आहे याचा विचार सुद्धा झाला नाही. तिचं सर्वस्व लुटल्या गेलं, तिला उद्ध्वस्त केल्या गेलं. तारीख होती 17 जुलै 2020. विकृती याला म्हणतात. काय केली कारवाई? जाऊ दे, कारवाई काय केली विचारायची नसते. पुढची तारीख बघूया. 20 जुलै 2020, सिंहगड रोडवरच्या क्वारंटाईन सेंटरमध्ये, सिंहगड क्वारंटाईन सेंटरमध्ये Pune च्या तिथे विनयभंग करण्यात आला. पुढची तारीख बघा, 15 मे 2020, इचलकरंजीमध्ये विनयभंग करण्यात आला. आता काही गावची नावं दाखवतो, ज्या गावच्या नावातून तुम्हाला किमान तिथल्या घटनांचा अंदाज येऊन जाईल. नसेल जमत तर त्या गावचं नाव आणि तिथे झालेलं अत्याचार प्रकरण शोधून काढा. नंदुरबार विनयभंग झालाय. मीरा भाईंदर थेट कोविड सेंटरमध्ये अत्याचार झालाय. आणि बडनेरामधली घटना तर अत्यंत वाईट आहे, अत्यंत वाईट आहे बडनेरामधली घटना. या बडनेरामध्ये एका महिलेच्या गुप्तांगातून स्वॅब घेण्यात आला कोरोनाच्या टेस्टसाठी बडनेरामध्ये. काय ही विकृती नव्हती? अहो, या विकृतीच्या विरोधात एकत्रितपणे आवाज उठवायचा आणि अशा विकृतांना बंद करायचं की सरकारच उलथवून टाकण्याची भाषा करत बंद पुकारायचे, लाखो करोडो रुपयांचं नुकसान करायचं, हे कळलं पाहिजे. उच्च न्यायालयाने शिवसेनेचा आवाज, उबाठाचा आवाज दाबायचा म्हणून बंद नाही म्हटलेलं नाही आहे.
या बंदच्या आडून जे राजकारण केलं जातं, तुमच्या राजकीय इच्छा पूर्ण करण्यासाठी राज्याचं करोडो रुपयांचं नुकसान, व्यापाऱ्यांचं करोडो रुपयाचं नुकसान करायला नको आहे, ही उच्च न्यायालयाची भावना आहे. अर्थात उद्धव ठाकरेंना ही भावना आपण अमान्य असते आणि ते न्यायालयाचा निर्णय अमान्य सुद्धा करतात. उद्धव ठाकरे साहेब जाऊ द्या, ही विकृती विरुद्ध संस्कृतीची लढाई आहे ना, जरा अजून कोणकोणत्या विकृती विरोधात आवाज उठवायला हवा होता ते देखील मी तुम्हाला सांगतो. उरण, यशस्वी दाऊद नावाच्या माणसानं हा खेळ केला. कसं काय हो, कसं काय होऊ शकतं? दाऊद नावाचा माणूस करतो तेव्हा आवाज नाही उठवायचा, त्याच्या विरोधात आंदोलन नाही करायचं, तिथे काय मुका का काय मोर्चा, मुके का काय निदर्शनं ती करत नाही बसायचं. छत्रपती संभाजीनगरमध्ये पूजा नावाच्या मुलीसोबत काय घडलं, एका मेकॅनिक, मुस्लिम मेकॅनिकनं तिच्यासोबत काय केलं हे सगळ्या जगाला कळलंय. त्याविरुद्ध तुम्हाला आवाज नाही उठवावा वाटत की Aurangabad औरंगजेब फॅन क्लब म्हणून तुम्ही गप्प बसता. अहो काय किती विषयावर बोलता येऊ शकतं. विकृती कशाला म्हणतात ते, ते दिशा सालियान प्रकरण, उद्धव ठाकरे साहेब काय म्हणायचं त्याला, काय म्हणायचं याला? कशी पडली, कशी गेली, त्यावेळेला कोणाकोणाचे मोबाईल तिथे होते, आता कोणाकोणाच्या साक्षी होत आहेत आणि त्यावर मला माझ्या मुलाला अडकवायचा प्रयत्न झाला म्हणून कोण कांगावा केला होता, या सगळ्या गोष्टी विसरता येतील? पश्चिम बंगालमधल्या कोलकात्यात झालेल्या डॉक्टरांच्या वरती आपण अशाच प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या का? नाही करणार तुम्ही. 2020 मध्ये नांदेडमध्ये झालेल्या अत्याचाराचं काय? 2021 मध्ये साकीनाक्यावर ज्या निर्दयीपणे अत्याचार करण्यात आले होते आणि गुप्तांगात नको नको त्या लोखंडी सब्बल घालण्यात आल्या होत्या, त्याला काय म्हणायचं? साकीनाक्यावरचा अत्याचार आठवतोय ना? त्याविरुद्ध हे असंच केलं गेलं का? बंद पुकारले होते का? अहो ज्या विकृती विरोधात एकत्र लढा पाहिजे त्याचं काय? आणि या सगळ्या विकृतीचे दाखले देवेंद्र फडणवीसांनी आपल्या भाषणात दिलेत, तेही तुम्हाला ऐकवतो.
पक्षांनी सांगितलं आम्ही महाराष्ट्र बंद करू. माझा त्यांना सवाल आहे, 2020 मध्ये नांदेडला बलात्कार झाला, तुम्ही चुप होतात, तुमचं राज्य होतं. 21 मध्ये साकी नाक्याला इतकी भयानक घटना घडली, तुम्ही काही बोलला नाहीत. 21 मध्ये पुण्यात सामूहिक बलात्कार झाला, तुमच्या तोंडातनं शब्द निघाला नाही. 21 मध्ये बीडमध्ये बलात्कार झाला, तुम्ही काही बोलला नाहीत. सिंधुदुर्गमध्ये झाला, तुम्ही काही बोलला नाहीत. अरे एवढंच काय, कोविड सेंटरमध्ये बलात्कार झाला, तुमच्या तोंडून काही निघालं नाही. आणि त्या कोविड सेंटरमध्ये दुर्दैवाने आमच्या एका बहिणीच्या गुप्तांगातनं स्वॅब घेण्याचा निंदनीय प्रकार झाला, तुमची तोंड उघडली नाही. त्या ठिकाणी कलकत्त्यामध्ये इतकं भयानक निघृण अशा प्रकारे आमच्या बहिणीवर अत्याचार झाला, तुम्ही तरी देखील ममता दिदीची तारीफ करत राहिलात, तुमच्या तोंडून निघालं नाही. आणि आता मात्र केवळ राजकीय हेतून प्रेरित होऊन या ठिकाणी बंद पुकारताय. अरे.
ऐकलं? हे ऐकल्यावर सुद्धा उद्धव ठाकरेंना हा लढा विकृती विरुद्ध संस्कृती असा वाटत असेल तर उद्धव ठाकरेंनी आपली संस्कृती काय होते हे तपासून घेण्याची आवश्यकता आहे. नमस्कार.